जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सावंतवाडी नगरपालिकेने काही अपंग बांधवांच्या स्टॉलवर कारवाई केली. ही कारवाई करत असताना येथील बड्या आस्थापनांवर मात्र मेहर नजर करण्यात येत आहे. याचा निषेध करण्यासाठी तसेच अन्य मागण्यांसाठी पालकमंत्री केसरकर यांच्या कार्यालयावर अपंग बांधवांनी गुरुवारी मोर्चा काढला.
रोजगाराच्या गोष्टी करणाऱ्यांनी अपंग बांधवांच्या स्टॉलवर कारवाई केली, मात्र बड्या धेंडांना नगरपालिका पाठीशी घालत आहे. अपंग बांधव निलेश नार्वेकर यांच्या स्टॉलवरही सावंतवाडी नगरपालिकेने कारवाई केली, याचा अपंग बांधवांनी जाहीर निषेध केला. अनाथ गोरगरीब परावलंबी घटकांची सावंतवाडी प्रशासनाकडून फसवणूक होत असल्याचा आरोप निलेश नार्वेकर यांनी केला.
नाही, ही आमची मागणी जवळजवळ दहा वर्षे आहे. फक्त काय करताय, दोनशे वाढवत आहेत. आम्हाला दोनशे मान्य नाही, आम्हाला कमीत कमी अडीच हजार मिळाले पाहिजे. शिवाय अपंग एकवीस वर्षाचा मुलगा झाला अपंगांचा की त्याचं निवृत्ती वेतन बंद करतात. जर सरकारी कर्मचारी साठ वर्ष झाला आणि त्याचा मुलगा एकवीस पंचवीस वर्षाचा होतो, त्याचं निवृत्ती वेतन बंद होत नाही. मग अपंगाबद्दल जे धोरण राबवलं आहे
बेकायदेशीर स्टॉल आहेत, त्याचं माझ्याकडे माहिती आहे, ती तर आज नगरपालिकेने लिहून दिलेलं आहे. सगळे बेकायदेशीर. याच्यात नगराध्यक्षांच्या भावाचा स्टॉल बेकायदेशीर आहे, जो रस्त्यावर लावतो, पान दुकान आहे आता गौरीट्यावर. नगराध्यक्षांनी आपल्या दुकानाला लागून एक झडी काढलेली आहे, ती बेकायदेशीर, तिचं माझ्याकडे लेखी आहे. उपनगराध्यक्ष अन्नपूर्णा कोरगावकर ही बेकायदेशीर स्टॉल लावून बसलेली आहे आतमध्ये. सगळ्यांच्या माझ्याकडे पुरावे आज माझ्या पिशवीत आहेत आज. हां ठीक आहे.
मार्केटमध्ये होता, मार्केटमध्ये
माझं मार्केट म्हणजे नगरपालिकेच्या कार्यालय मागील बाजूस एकूण तीन स्टॉल आहेत. तिन्ही स्टॉल एकोणीसशे ऐंशी सालचे आहेत. त्यातून मधलाच माझा एक स्टॉल काढला गेला. तर नेहमी त्यांच्याने काय धरलं की ती मी दुरुस्ती केला म्हणून. प्रत्यक्षात दुरुस्ती करायला ही परवानगी देत नाही. माझ्या बाजूचे दोन्ही स्टॉल दुरुस्ती झालेलेच आहेत, त्या मुद्द्यानुसारच मी माझा दुरुस्ती केला आहे. आमचं मागणं असं आहे, जर तुम्हाला कारवाई करायची असेल की नाही तर सावंतवाडीत जेवढे बेकायदेशीर तेवढी करा, एकतर्फी कारवाई तुम्ही करू शकत नाही. आणि हे मागणी मी एक वर्ष करतोय, तर हे अजिबात माझा पण स्टॉल देत नाही आणि बाकीच्या स्टॉलवर पण कारवाई करत नाही.
आणि अपंग सहाय्यता
सावंतवाडी पर्यटन महोत्सवात चाळीस कोटींची उलाढाल झाली, मात्र नगरपालिका दहा अपंगांना रोजगार देऊ शकली नाही, असा आरोप सुनील पेडणेकर आणि हरी गावकर यांनी केला. या मोर्चात अपंग बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
महालक्ष्मी अंध अपंग सामाजिक संघटनेतर्फे हा जो मोर्चा काढला होता, या मोर्चाला प्रचंड प्रतिसाद अपंग, निराधार, अनाथ बांधवांनी दिलेला आहे. आणि पालकमंत्री या ठिकाणी पालकमंत्र्यांना दहा दिवस आधी नोटीस देऊन हजर राहिले नाही. हे दुर्दैव आहे की अपंगांसारखा अपंगांसारखा प्रश्न हा पालकमंत्री हाताळणं गरजेचं होतं, पण पालकमंत्री या ठिकाणी उपस्थित झाले नाही. जे महोत्सवाच्या उद्घाटनाला हजर राहिले, महोत्सवाच्या सांगता समारंभाला हजर राहिले, ते मात्र अपंगांच्या प्रश्नावर गंभीर नसल्याचे दिसून आलं. आमची सरकारकडे एकच मागणी आहे की आज लाईटची बिलं वाढली, महागाई वाढली, अपंगांचं सहाशे रुपये अनुदान कमीत कमी अडीच हजार रुपयापर्यंत वाढवून द्यावं. जर सातव्या वेतन आयोगात सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार चार हजार ते साडेचार हजार एवढा वाढला, निवृत्त अधिकारी जे आहेत त्यांच्या मुलांच्या वयाचा निकष न येता त्यांना पेन्शन दिली जाते, मात्र अपंगांच्या मुलाचं वय अठरा ते एकवीस वय झालं की अपंगांची पेन्शन बंद केली जाते. हा हे जे दुर्दैव निकष आणि दुर्दैव धोरण आहे ते बदलणं गरजेचं आहे. आणि अपंगांच्या विविध समस्या आहेत. अपंगांना मिळणारं पाच टक्के अनुदान हे देखील ग्रामपंचायत स्तरावर ग्रामपंचायत स्तरावर पूर्णपणे दिलं जात नाही. अपंगांना ज्या ज्या शासकीय योजना आहेत त्या दिल्या जात नाहीत आणि जे अनुदान दिलं जातं ते तीन ते चार महिने विलंब लावून जमा केलं जातं. आणि याचा सगळ्यांचा निषेध आणि धोरणात्मक निर्णय बदल करण्यासाठी आज पालकमंत्र्यांच्या आम्ही बंगल्यावर मोर्चा काढला. याच्यातला सगळ्यात मोठा मुद्दा जे निलेश नार्वेकर अपंग आहेत त्यांना पालकमंत्र्यांनी जागतिक अपंगांना दिवशी आश्वासन दिलं होतं, परंतु त्यांनी आश्वासन पाळलं नाही आणि त्यांची फसवणूक केली. म्हणून या आजच्या मोर्चामध्ये फसवणूक मंत्री पालकमंत्र्यांच्या दरवाजावर आम्ही हा पालक मोर्चा काढलेला आहे. आणि यापुढे जर अपंगांची अशा प्रकारे फसवणूक झाली तर मात्र याच्यापेक्षाही मोठा मोर्चा पालकमंत्र्यांकडे आम्ही घेऊन येऊ आणि मोठ्या प्रमाणात जिल्हास्तर आंदोलन या जिल्ह्यात पेटवलं जाईल की अपंगांना तुम्ही दुबळे समजू नका. आज अपंग आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरला आहे. उद्या तुमच्या निवडणुकीत आपल्या मतांच्याद्वारे तुमचा पराभव करायला सुद्धा ही अपंग संघटना मागे पडणार नाही. या ठिकाणी आम्ही ठणकावून सांगतो, पालकमंत्र्यांनी जर महोत्सवासाठी आपला वेळ दिला तर अपंगांसाठी तो वेळ दिलाच पाहिजे आणि त्या अपंगांचा तो हक्कच आहे. आणि जर लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही वेळ देत नसाल तर तुम्हाला सरकारच्या खुर्चीवर बसण्याचा कोणताही अधिकार नाही. या ठिकाणी आम्हाला सांगावं लागतं, दुर्दैवाने पालकमंत्री अपंगांना वेळ देऊ शकत नसतील तर त्यांनी आपले प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी स्थानिक लोक उपलब्ध करणं आवश्यक होतं, पण तेही राहिले नाहीत. यामुळे अपंगांची चेष्टा केली जात असल्याचं या ठिकाणी दिसून येतं. आणि तहसीलदारांनी आमचे प्रश्न हाताळले आणि आपल्या लेवलला जे प्रश्न असतील ते आपण हाताळू असं आश्वासन दिलं. त्या ठिकाणी तहसीलदारांचा आम्ही आभार मानतो आणि हा मोर्चा संपला जाहीर करतो.